स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील यांचा समर्थकांसह मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री व नामदार दादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री व आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला

आपल्याला सगळ्यांना माहितीये की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे हा हा प्रवास जो आपला थांबलेला आहे तर तो, तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते आपल्याला माहितीये की मा मदन भाऊच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी राजकारणात आले तुम्हाला आधार दिला आणि ज्या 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 संस्था त्या सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली दहा वर्ष मदनभाऊ गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षांनी काय दिलं हे आपल्याला सर्वांना आहे दरवेळेला आपली वेळ आली की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं केलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हणजे दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसरे पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला स्वतः म्हणजे एक राज्याचं गतिमान नेतृत्व होतं कसा असावं म्हणून प्रगती पथावर नेणार सर्वणबरोबर आणणार सर्वांना सांभाळणारं नेतृत्व आणि मी मानले ते <ण्णारी> <लगे। ण्णारी> आणि विनंती सुद्धा केली की माझ्या प्रवेशाच्या वेळी तुम्ही आलो पाहिजे आणि ती विनंती त्यांनी ती विनंती त्यांनी आणली मनापासून मला सांगितलं नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो

सर्वसामान्य जनतेसाठी काम केलंय राजकारण केलंय समाजकारण केले आणि तोच वर्षा वारसा घेऊन आपण पुढची वाटचाल करायची आहे भारतीय जनता पक्ष हा असणार आहे आणि त्यासाठी आपण या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांच मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी वेळ काढून प्रवेशासाठी ते थांबले त्यासाठी त्यांचे आभार आणि ह्या कार्यक्रमासाठी जा प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी नामदार सुमित कदम प्रकाश डंगर तसेच सुधीर दना असतील आमचे सुरेश खाडे साहेब असतील आता इथं उपस्थित सर्वच जणांनी इथे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार म्हणते व इथून पुढच्या काळात पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून सांगलीचा विकास कसा करायचा कारण सांगली वर प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शरीराला दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत तर त्या प्रश्नांसाठी नक्की ते आपल्याला सोसाय करतील व सांगलीचा कस विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ दे सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते आणि माझा प्रवेश केला त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार